हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा
काय बघायचं सकाळ सकाळ? नाही काय बघायचं काय सकाळ सकाळ मला सांग. आ?
मामांना बघा.
मामांना बघा, मामाला सोनं लागलं का कोंबडीचं सोन्याचा अंडा देतोय मी.
अहो, तुमच्या पुढे ते फिक आहे सोनं, तुमच्या पुढे फिक आहे ना.
सोन्याच्या अंड्यावर लय मिठी र.
होय का?
हा, सोन्याला काय बघायचं, तुम्हाला बघा ना.
बर बर बर. सोन्याला काय बघाय, सोन्याचा भाव लय वाढला का?
लय वाढला.
एक लाख रुपये तोळा झाला काय?
खरं
एक लाख
गप्प आहे.
हा हा तर
शपथ, एक लाख रुपये तोळा झालाय.
काय गप
खोटं वाटतंय का? तू लाईव्ह दाखवतो एकच मिनिट. तुला का माझ्या तुम्हाला का चालू माझ्यावर डाऊट का?
बर असू दे, नाही आपल्याला तोळा करायचा नाही, करायचा नाही करायचा आपल्याला.
नाही, दोन gold rate.
Gold rate get gold rate today.
हा.
हे गे किती इथं? सत्त्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये इंडियन मध्ये तोला.
हा, इंडियन.
खरंच केला का?
हा, आणि चोवीस कॅरेट तर आम्हाला चोवीस कॅरेट तुला गोल्ड चोवीस कॅरेटचा रेट दाखवतो.
मग
आपल्याला आपल्याला कालच्या बस्त्याचं बोलायचंय, आज जायचंय जिंतीला. सोनं नाही कुणाला आता करायचं.
नाही ना करायचा?
नाही,
नाही.
हा,
नाही करायचं.
जाऊ दे, ती बी आहे नाही.
चोवीस कॅरेट. हा, तर मित्रांनो सोनं लय महाग झालंय, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो जेवढं आहे तेवढं तुम्ही सोनं <clears throat>
काय करा, जपून
जपा,
झाकून ठेवा,
ठेवा.
झाकून ठेवा, झाकून जपून ठेवा.
झाकून झाकून ठेवा आणि आणि नवीन सोनं करा. तर मी ह्या महिन्यामध्ये सोनं
हं,
जास्त करणार आहे.
जास्त करून ठेवणार आहे.
हं.
एक महाग झाले म्हणून दोन चार करून ठेवून.
जास्त महाग झाले म्हणून ना. हं,
अगं ताई तुला माहित नाही, येत्या सहा महिन्यात सोनं आहे ना लाखाचा आकडा पार करून लाख एक ला सव्वा लाख.
हं. नाही, कमी होईन.
हा कमी सोनं कमी नसतं होत आहे.
कमी नसतं, लय उलट वाढत जात.
झालं किती वेळा कमी होतं माहिती का? एका आठवड्याभरासाठी कमी होतं.
हं. हा का?
मागच्या आठवड्यात सोनं सोनं लाखावर गेलं तर मागच्या एक वीस पंचवीस दिवसाखाली बरं का लाखाव, पुन्हा खाली उतरलं वीस हजार रुपयाने.
हं. वीस हजाराने लयच.
हा, डायरेक्ट लाखाचं झालेलं ब्याऐंशी हजारच झालं.
हा, लय फरक पडला.
आणि पुन्हा आता पुन्हा लाखावर गेलंय. घ्या मग कसं आहे,
घ्या, आपल्याला नाही घ्यायचं.
लय अवघड आहे.
त्यामुळे आम्ही बस्ता मापात बांधून घेतला या.
<laughs> बसत्याचं आणि सोन्याचं काय?
आणि नाही सांगतोय ग ती <laughs> बस्ता एवढा मोठा झालाय, लय मोठा बस्ता बांधला.
हं. किती मोठा बस्ता बांधलाय.
सगळ्यांना कपडे घेतली, मला, ताईला, दाजीला, शिटीला, शंभूला, सागरला.
मला कुठे घेतली?
तुला नाही घेतली कपडे,
नाही घेतली मला.
नवऱ्याला नवरीला
तू आलीच नाही.
ह्यांना पण नाही घेतली.
दोघांना पण नाही, तर दोघांचे स्पेशल घ्यायचेत ना चांगलं.
ही नवरा नवरी नवरा नवरीचे कपडे स्पेशल घ्यायच्यात, पण कधी घ्यायची ती स्पेशल कपडे?
हा,
कधी घ्यायची सागर, कधी घ्यायच्यात कपडे?
सागर कधी घ्यायच्यात?
आ
तुझी आता आपली शूट म्हणलं शूट झाली पाहिजे.
आम्ही सा- आम्ही सांगून ठेवलंय सागरला, जेव्हा पाहिजे तेव्हा घ्या, कसली पाहिजे तसली घ्या.
पाहिजे तेव्हा काय ते लग्नाच्या आधीच घ्यावं लागतं का?
आदल्या दिवशी
हा ना, तीच की मग महिना झालं सांगतोय आम्ही, विचार.
आज तारीख सोळा आहे का सतरा आहे?
हम्म.
सतरा आहे.
सतरा आहे.
सतरा म्हणजे आला जवळ खतरा. सतरा खतरा.
खतरा आला
चौदा तारीख, चौदा मे लग्न, महिन्यावरच लग्न.
हम्म. हम्म. महिना पण नाही राहिला आता, त्याच्यामुळे पडदेशी कपडे
महिन्यावर.
हसते
चॉईस करून घेऊन. आ,
हळूच हसते, लग्न जवळ आलं म्हणजे.
हळू कसं मोठ्याने हसत ना.
कसं होतं?
मला
हे लग्न झालं की हिला त्या चॉकलेटच्या कंपनीत कामाला लावायचं.
का?
ए परत अजिबात लाड करायचा नाही ह्या दोघांचा पण.
लाड नाही काय नाही, तुम्हाला नाही चहाची टपरी टाकून देणार आहे.
हा. <laughs>
हा हा
मी बनणार आहे ह्यांनी विकायला,
आव आले आले.
तू चहा बनवायला आणि त्याने गिरायक बोलवायला.
बोलवायला.
हा ते चहा त्याने चहा बनवायचं, ह्याने गिरायक बोलायचं.
हं?
ए पाच रुपये पाच रुपये चाय चाय इलायची वाला दूध वाला
दहाला या.
दहाला दहाला.
पंधरा चार दहाला.
मलाई वाला दस रुपये दस रुपये चाय बॉटल पाणी कुरकुरे समोसे.
पाच वाला नाही येत आता.
जॉब जॉब केलाय का तुम्ही?
नाही का, मी रेल्वेत पहिला असायचो ना, म्हणजे रेल्वेने प्रवास करायचो सारखं मुंबई पुणे इकडं, म्हणजे काम
जायला यायला.
दौरा असायचा.
दौरा म्हणजे नाही तर तुम्ही म्हणता रेल्वेत कशाला जायचा असा आवाज का. मुंबईला मी एक वर्षभर होतो कामाला.
हम्म.
नंतर ताईकडं सारखं यायचो, मला रेल्वेनेच यायचो.
दौरा.
ते आताची गोष्ट वेगळी की मी सायकलवर येतो, पण पहिले मी रेल्वेने यायचो.
होय.
आता सायकलीवर कुठे येतो?
हां आपली गाडीवर गाडी रेल्वे माझ्या हक्काची, माझी माय बहीण बिना तिकिटाचं घेऊन जायची मला.
रेल्वे मा रेल्वे माझ्या हक्काची होती.
टीसी आला तर <laughs> बाथरूम शिवाय पर्याय नव्हता, नाही तर डबल बिब बदलायची गोष्ट.
हं.
पण आता ठीक आहे.
देवाच्या कृपेने
हा देवाच्या कृपेने सगळ्यांच्या आशीर्वादानं सायकल आली, छान.
सायकल आली.
म्हणजे दोन चाकं चालू होतात.
कैसा
सायकल आली.
आले
लग रहा हूँ मैं?
पुष्पा.
सायकल में?
पुष्पा झुकेगा नहीं साला.
ये नाही तेरे ते दलिंदर.
दलिंदर.
हा ठीक आहे.
हा.
मोठं.
तर बस्ता बस्ता खूप मस्त,
कालचा बस्ता कसा वाटला? हं?
मस्ता मस्ता झाला.
अनबिलिव्हेबल बस्ता की मी आयुष्यामध्ये असा बस्ता, असं कपडे खरेदी, असं दुकान आणि असं म्हणजे सगळे
ते
सगळं बघितलंय आपण आपण खरेदी कधी नव्हती केली, कारण अ, तो प्रसंग आपल्याला पहिल्यांदा आपण लग्न लग्न झाली पण साधी simple आपली.
एकत्र खरेदी. हां strange strange it's very strange now.
हा. ए तसलं इतकंही नको करू, नीट सांग.
नाही खूप माझ्यासाठी असं जगात सातवं आश्चर्य म्हणजे ताजमहल असेल, त्यातलं मी आठवं आश्चर्य सांगू शकतो की आमचा बस्ता झाला.
नाही खरंच आपण म्हणजे आमचं म्हणजे सगळ्यांचा होतो, आपल्यापेक्षा जास्त होतो, पण आपल्यासाठी आपला चांगला झाला.
हां आपल्यासाठी चांगला झाला.
हम्म.
दुकानदार एवढा खुश झाला, म्हणला तुमच्या नंतर मला महिनाभर गिरायकाची अजिबात अपेक्षा नाही.
खरं काय?
एवढा तो खुश झालेला आहे.
तुम्हाला
खरं.
म्हणजे एवढा मोठा बस्ता बांधलेला आहे. आता किंमत सांगत नाही मग, कारण इज्जत खायची. पण छान झालाय मस्त
शरम आली.
अ?
लग्नात तुम्ही सगळ्यांचे कापड बघा
नाही लग्नाचं म- हा कपडे ही आपण चांगली घेतली, पण विषय म्हणजे ना बसतं आपल्यापेक्षा जास्त असतात. आपण बांधला आपल्या मानाने, आपल्या ह्याने चांगला.
आपल्या. हां बरोबर बरोबर छान.
हम्म. हम्म.
छान. आता जायचं जिंतीला बस्ता घेऊन.
हा बस्ता घेऊन तर गाडीतनं काय काढला नाही, डायरेक्ट नवरीच्या घरी.
गाडीतनं काय काढला नाही, डायरेक्ट जिंतीत.
डायरेक्ट कुठं नऊ होय ताई ते आणायला जायचंय काय?
नवरीच्या घरी. कधी
अयो भांड्या
आटपाडीला जायचंय,
कधी जायचंय?
आटपाडीला.
जायचंय आटपाडीला जायचंय.
कधी
आटपाडीला कधी जायचंय का ताई? आटपाडी पंचवीस तारखेला जाऊ.
आटपाडीला आता तुम्ही म्हणता ना दवा.
बरं, कोण कोण जायचं आटपाडीला? तुला यायचंय का? नको.
यायचंय
ए उलट्या करते, दीडशे किलोमीटर आहे.
हा नाही.
तू तीन तासाचा रस्ता तू सहा तासावर न्यायची.
हा हा हा.
खरं?
हा
मग आम्ही येरवाळी निघतो की तुमच्या पुढं बावड्यान मी.
बर,
गाडीवर.
हा
ठीक आहे. तू एक, सागर तू एक, दोन, पूजा एक, तीन, एक चार.
दाजी एक पाच.
आणि तू काय टप्पा बसायची का?
मा सोमा मामांनी गाडी टपावर म्हणायला ना, मी पुढं जरी नाही.
मोकार ती जेवढा डिस्काउंट द्यायच्यात ना त्या भांड्या भांड्यावर जेवढा डिस्काउंट तेवढं डिझेलला पैसे जायचे. तुमचा ह्यो असला गोळ असतो तीन वेळा.
बरं चला बाहेर पप्पांकडे कुणाचं काय चाललंय बाकी बघू.
चला.
ह्यांच्या झाल्या गप्पा. या सागर, कुठं कोण आहे कुठं कोण आहे? इकडं सगळी बसलेत बघा. काय म्हणता तुम्ही?
गप्पा चालू पारूचा.
हा फारसाच बसलाय. सकाळच्या नऊ वाजलेत आता. हे बघा नऊ वाजलेत आणि आता आम्हाला जायचंय जिंतीला सकाळ सकाळ उरकून, परत उन्हात आणायचं नको, त्याच्यामुळे लवकर जायचंय. आणि झालं का गाय? इकडं हे उभा राहिली, इकडं आई स्वयंपाक करते. या झालं ना बांडाबा मला, मी निघते आता.
डबा कशाला खाऊन जेवून जा की.
नको जेवण करायला
जेवून जा म्हणून घास घास खाऊन जा.
नको. हे काय
हे प्रोटीन आहे.
प्रोटीन नाही यांचं चाललं. मामा झालं की दूधवाले काका पण आले तर दूध घ्या. इकडं आई बसले, तिकडं वर्षा बसले, इकडं तुमचं दाजीन, इकडं शंभू. पिवड्या कुठे गेले? पिवड्या आपण बरोबर गेली, त्याच्यामुळे दूध घ्यायला नाही आले, नाहीतर पिवड्या लगेच पातेलं घेऊन पळते. ए ताई दूध घ्या ना, दूध घ्या ना, पातेलं घ्या ना.
किती किती तुझं आहे? एवढं पाहिजे
नाही त्याच्यात नाही बसणार, या पातेल्यात दूध बसणार आहे.
जाऊ इथं पातेलं.
या की काका, बरे आहेत का? आप्पा गेलेत बाहेर आता.
हम्म. बरं.
बोलवलं. बरं चला आता हे ठेवतो. आणि राणीच्या मम्मीने चहा प्यायला बोलवलंय, इकडं चहा पिऊन येतो. प्रियंकाचा पण फोन आलता की ताई या म्हणून, पण आम्ही काही तिकडे गेलो नाही. म्हणलं जायचंय प्रियंका, नको आता इकडून तिकडं करत बसायला. रात्री जाऊन आली प्रियंकाकड आणि दवाखान्यात पण जाऊन आलो, बाळ बघून आलो.
ए झाकून ठेव. ए, त्याच्यावर ताट झाक काहीतरी झाकून.
बघा बाळ एकदम छान आहे, मस्त आहे, चांगलं आहे.
बघितलं पण असं दाखवायचं नसतं हे नाही.
हा दाखवायचं नसतं पण ताईला लय आवडलं आहे का ना ताई?
लय लय भारी.
तोंडाला हात लावून कवरची कवर बसली होती, लय भारी बाळ आहे म्हणून. तर चला आम्ही येतो आता चहा पिऊन आणि निघतो जिंतीला.
हा मग.
तर बाय बाय.